16 मे 2025 हा दिवस क्रिकेटसाठी आणि खास करून रोहित शर्मासाठी एक ऐतिहासिक क्षण ठरला, कारण या दिवशी Mumbai च्या वानखेडे स्टेडियममध्ये रोहित शर्माच्या नावाने स्टँडचं उद्घाटन पार पडलं. विशेष म्हणजे हे उद्घाटन कोणत्या सेलिब्रिटींनी नाही, तर रोहित शर्माच्या आईवडिलांनी केलं. त्यामुळे हा क्षण अत्यंत भावनिक आणि अभिमानाचा ठरला. या सोहळ्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष व ज्येष्ठ नेते शरद पवार हे देखील उपस्थित होते. Cricket आणि कुटुंब यांचा सुंदर संगम असलेला हा कार्यक्रम संपूर्ण देशासाठी एक प्रेरणादायक क्षण ठरला. त्यामुळे भारतीय क्रिकेटमधील हा ऐतिहासिक क्षण सध्या चर्चेत आहे. पण यानंतर रोहित शर्माच्या नावावर एक मोठा रेकॉर्ड बनला आहे. तो काय आहे, चला जाणून घेऊयात. Rohit Sharma हा भारतीय क्रिकेटमध्ये इतिहासातील पहिला असा खेळाडू ठरला आहे की जो Cricket खेळत असताना त्याच्या नावे असं स्टँड बनवण्यात आले. खरं म्हणजे भारतीय क्रिकेटच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं आहे. अशी कामगिरी आजवर कुणालाही जमलेली नाही. आतापर्यंत वानखेडेवर सचिन तेंडुलकर आणि सुनील गावस्कर यांच्या नावाचे स्टँड आहेत, पण दोघांनाही हा सन्मान निवृत्तीनंतर मिळाला होता. रोहित मात्र अजूनही वन डे क्रिकेटमध्ये सक्रिय असूनही त्याच्या नावानं स्टँड उभारण्यात आले. ही बाबच वेगळी आणि खास आहे. गावस्कर आणि तेंडुलकर नंतर अशी कामगिरी करणारा रोहित हा तिसरा खेळाडू ठरला आहे, तर Cricket खेळत असताना असा सन्मान मिळवणारा तो पहिलाच खेळाडू ठरला आहे. Rohit Sharma हा Mumbai चा खेळाडू असल्यामुळं वानखेडे हे त्याचं घरचं मैदान मानलं जातं. त्याने अनेक संस्मरणीय खेळी इथं खेळले आहेत, पण सामान्यतः खेळाडूंना त्यांच्या निवृत्तीनंतरच अशा प्रकारचा सन्मान दिला जातो. पण रोहितला हा मान त्याच्या शानदार कामगिरीमुळं आणि भारतीय क्रिकेटमधील योगदानामुळं दिला गेला आहे. क्रिकेटमध्ये रोहितने गाठलेली उंची ही नव्या पिढीतील खेळाडूंना प्रेरणा देणारी आहे. मैदानावरती त्याची कामगिरी आणि आता स्टँडवर झळकणारं त्याचं नाव हे भारतीय क्रिकेटच्या गौरवशाली इतिहासात लिहिलेलं एक अजरामर पान आहे असं म्हटलं तर कदाचित अतिशयोक्ती ठरणार नाही. दरम्यान Rohit Sharma सध्या T20 आणि टेस्ट क्रिकेटमधून निवृत्त झाला आहे. आता तो फक्त वन डे Cricket खेळताना दिसणार आहे. तर रोहित शर्माला दिलेल्या या सन्मानाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.